मित्रांनो, आपण आहोत धाराशिव जिल्ह्यात. धाराशिव जिल्ह्यातील भूम नावाचा एक तालुका आहे. या भूमहून आपण जात आहोत बीडच्या दिशेने आणि भूमपासून एक 7 ते 8 किलोमीटर प्रवास केल्यानंतर आपल्याला बालाघाटच्या डोंगररांगा दिसायला लागतात आणि या डोंगररांगामध्येच एक छोटासा घाट आहे, ज्या घाटाला कुंथलगिरी घाट या नावानं ओळखलं जातं. तर सध्या आपण आहोत याच छोट्याशा कुंथलगिरी घाटामध्ये. मराठवाडा हा तसा पठारी प्रदेश म्हणून ओळखला जातो, परंतु याच पठारी प्रदेशामध्ये हरिश्चंद्र बालाघाटच्या डोंगररांगा आपल्याला पाहायला मिळतात आणि याच डोंगररांगामध्ये वेगवेगळे किल्ले असतील, मराठवाड्यातील वेगवेगळी मंदिरं असतील, ही आपल्याला पाहायला मिळतात. जसं की बीडच्या जवळ असणारं कपिलधारचं मंदिर जे आहे हे याच डोंगररांगामधलं आहे. त्यासोबतच कुंथलगिरीमध्ये असणारं जे जैन मंदिर आहे, जे की आपण जो प्रवास करत आहोत तिथून एक 2 ते 3 किलोमीटर अंतरावरती हे जैन मंदिर आपल्याला पाहायला मिळेल. हे जैन मंदिर आहे. येरमाळ्याचं येडेश्वरी मंदिर असेल, येडशी येथील रामलिंग मंदिर असेल, तुळजापूर येथील तुळजाभवानीचं मंदिर असेल, नळदुर्ग येथील नळदुर्गचा तो किल्ला, ही सर्व जी स्थळं आहेत, मंदिरं किंवा प्रेक्षणीय स्थळं किंवा किल्ले, हे याच बालाघाट डोंगररांगामध्ये आपल्याला मराठवाड्यामध्ये पाहायला मिळतात. तर अशा या छोट्याशा कुंथलगिरी घाटातून सध्या आपण प्रवास करत आहोत. आपण जात आहोत बीडच्या दिशेने आणि हा छोटासा घाट मी आपल्याला या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपण जर कधी भूम या शहरामध्ये आलात तर अवश्य या छोट्याशा घाटाला भेट द्या. अतिशय निसर्गरम्य असा हा परिसर आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.